हाय हॅलो नमस्कार, मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे सगळे मजेत ना? सगळ्यांनी मजेतच असायला हवं आणि आम्ही सुद्धा खूप खूप मजेत आहे. तर पहा, आजचा जो ब्लॉग असणार आहे तो असणार आहे शॉपिंगचा, म्हणजे जी मॅटर्निटी शूट करायचं आहे सो त्याच्यासाठी शॉपिंग करायची आहे. त्याचबरोबर आता संक्रांती पण जवळ आली आहे, त्यामुळं <laughs> माझ्या शॉपिंगचं तर काही सांगू शकत नाही, कारण की कसं आधी न सांगणं तेच चांगलं. म्हणजे आपण घरून ज्या काही गोष्टी ठरवतो ना त्या कधी कधी काय होतं शॉपमध्ये जाऊन त्या आपल्याला भेटत नाहीत किंवा आपण घेत नाही, मग तेवढं मन नाराज होतं. सो त्यासाठी ना आता मी काहीच सांगत नाही, म्हणजे माझं काही फिक्स नाही आहे. बट मॅटर्निटीची जी शॉपिंग आहे ना तीच असणार आहे. बट संक्रांतीचं बघूयात मी साडी घेते आहे किंवा नाही, बट शूटसाठी मला साडी घ्यायची आहे आणि शौर्यासाठी पण काही कपडे घ्यायचे आहेत. आता जेव्हा आम्ही आधी जायचो ना म्हणजे चेकअपसाठी मंथली, सो तेव्हा अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना, तर त्या मग येताना घेऊन यायचो, कारण की सगळ्या काही गोष्टी एकखटी नकोत. म्हणजे मग जेव्हा जेव्हा जायचो ना तेव्हा तेव्हा थोडं थोडंसं असं घेऊन यायचो. जसं की छोट्या बेबीचे सँडल, शूज, म्हणजे आता ते शूट करण्यासाठी लागतील ह्या सगळ्या गोष्टी, आणि ते तर घेऊन आम्ही ठेवलेले आहेत. बट आता ना छोट्या बेबीचे जे काही मुलीची फ्रॉक, त्याचबरोबर मुलाचे कपडे छोटेसे, सो ते घ्यायचे शूटसाठी, शौर्यासाठी काही, आणि बघूयात यांच्यासाठी पण घ्यायचे आहेत. सो असाच ब्लॉग पूर्ण पहा. आणि मी बाहेर निघले घराच्या, <laughs> म्हणजे काय झालं आहे, जेव्हा अचानक आपल्याला असं कुठं जायचं प्लॅन ठरतो ना तेव्हा खूप सगळी घाई आणि गडबड असते. जेव्हा आपण ठरवतो ना की नाही आपल्याला उद्या जायचं आहे, मग सगळ्या काही गोष्टी आपण लवकर अरेंज होतात. पण आता जर ना अचानकच ठरलं आहे की जायचे बाहेर, मग मी फास्टमध्ये इथे बघताय तुम्ही, इथे सगळ्यांना कपडे वगैरे धुवून टाकले आणि घरातलं पण बाकीचं म्हटलं की तिथून आल्यावरती मग आवरता येईल, बट आधी जाणं गरजेचं आहे, <laughs> कारण की मी शॉपिंगसाठी खूप एक्सायटेड असते. कुठलीही गोष्ट एकदम असे तेवढं उत्सुकतेने माणूस करत नाही, प्रत्येक लेडीजचा हाच प्रॉब्लेम आहे. पण शॉपिंग मग बाकीच्या सगळ्या गोष्टी घरातल्या नंतर, पण आधी शॉपिंग, असं कोणाकोणाचं आहे माझ्यासारखं ते मला नक्की कॉमेंट करा. त्याचबरोबर पहा, इथून पुढचे ब्लॉगसुद्धा नक्की पहा. आणि अजून एक म्हणजे मला साडीचं चाललं आहे की ग्रीन कलरची घ्यायची आहे, बट मी ग्रीन कलरची घेते आहे का नाही एवढं अजून काही नक्की नाही. सो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळणारच आहे. आणि कसं आता जास्त ना आठवा महिना पण चालू आहे, त्यामुळे मी जास्त दगदग काही करत नाही, बट जेवढं काय होईल ना थोडंफार शूट मी ते घेईल, जास्त करते की नाही काय माहीत. सो ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा. आणि त्याचबरोबर आज नेमकं ना असं झालं आहे की म्हणजे मी ना आता भरपूर म्हणजे जेव्हापासून मला कळले नाही का मी प्रेग्नेंट आहे तेव्हापासूनच ना जे काही बेबीचे पोस्टर होते ना, सो ते मी खूप शोधण्याचा इकडे तिकडे प्रयत्न केला. म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही नगरला जातो ना, मग काही असू द्या, हॉस्पिटलमध्ये जायचं असेल किंवा असंच काही घेण्यासाठी जायचं असेल किंवा मी खूप सारे शोधले, पण ते काय आता भेटत नाही पहिल्यासारखं. पहिलं कसं होतं, यात्रेमध्ये तर भरपूर असायचे आणि आता एवढ्यात यात्रा पण दोन झाल्यात, पण म्हणजे असे पोस्टर वगैरे त्याच्यामध्ये काही नव्हतेच. असे ॲनिमल्स, बर्ड्स किंवा हे सगळे पोस्टर असतात जे की लहान मुलांचे स्टडी करण्यासाठी, बट असे बेबीचे पोस्टर नव्हते. मग मी ते मिशोवरनं ऑर्डर केलेत. सो त्याची पण मला सकाळी मेसेज आला आहे की आज ते पोस्टर पण डिलिव्हर होणार आहेत. मग आता नेमकं काय होतं आहे काय माहीत, कारण की आधी तिथं खूप जास्त लेट झाले. आता तर काय थांबू शकत नाही घरी, कारण की शॉपिंगचा जर प्लॅन कॅन्सल झाला ना तरी मग <laughs> कधी शॉपिंगला जाऊ असं काही सांगता येत नाही, कारण की कसं लवकर शूट करणं मला गरजेचं आहे. दिवस पण खूप झालेत ना आता, मग एवढे दिवस पण नको, तसं 7व्या महिन्यात करायला पाहिजे. पण माझी हाईट खूप जास्त आहे ना, मग ते कसं ज्यांची कमी हाईट असते ना त्यांचं जरा लवकर पोट दिसायला लागतं. मग तशी माझी खूप जास्त हाईट आहे ना, त्यामुळं मग आता जरा असं पोट दिसायला लागले, मग त्यामुळे ना म्हटलं आपण थोडंसं लेट शूट करूयात. सो त्यासाठी ना मग थोडंसं लेट झालं आहे शूटला. त्याचबरोबर त्याच्यामुळे ना मग आता इथं थांबणं नाही, डायरेक्टली जायचं आहे आणि बघूयात मग पोस्टर वगैरे आल्या तर कुणाला तरी सांगावं लागेल की घेऊन ठेवा, कारण की आता जर शॉपिंगला जायचं म्हटलं तर घरी यायला खूप जास्त उशीर होतो. त्याचबरोबर एक कमेंट होती की तू डोहाळे जेवण नाही करणार का? तर तुम्हाला जसं की माहीतच आहे आमचं लव्ह मॅरेज आहे. लव्ह मॅरेजमुळे घरी खूप सारे प्रॉब्लेम असतात, जे की ज्यांचं लव्ह मॅरेज झाले तेच जे कपल आहेत ते ह्या गोष्टी समजू शकतात. त्यामुळं असं काही नाही, डोहाळे जेवणाचं नसलं तरी चालेल, बट शूट मला करायचं होतं. कारण की कसं एकतर जे आपल्या लग्नाची प्री वेडिंग असते ती एक हाऊस नाही झाली. त्याचबरोबर आवडत्या व्यक्तीसोबत तर लग्न झालं, पण लग्नाच्या वेळीचे जे फोटो काढले होते ना ते सुद्धा माझ्याकडे सध्या नाही आहेत. आणि त्याचबरोबर मग शौर्याच्या वेळी पण काय झालं, तेव्हा पण खूप डेंजर परिस्थिती होती आणि तेव्हा पण असं शूट वगैरे काही केलं नाही. जे की मी फोटोज वगैरे क्लिक केले होते थोडेफार, मीच स्वतः मेकअप केला आणि ते फोटोज वगैरे मी क्लिक केले होते. सो ते फोटोज मी तुम्हाला म्हणजे मला जर भेटले ना तर मी व्हिडिओच्या एंडिंगला ते पण ॲड करेल की मी तेव्हा कशी दिसत होते. आणि मग त्यामुळे ना म्हटलं आता मस्त असं प्रॉपर शूट करूयात. सो त्यासाठी ना मग तेव्हा ना हाऊस पूर्ण झालेली ती मला आत्ता करायची आहे, त्यासाठी मग मी शूट करणार आहे आता. सो चला जास्त वेळ न घालवता, हे तर दोघंजणं खाली जाऊन थांबले आणि मी इथं ब्लॉग कंटिन्यू करत बसले. मी म्हटले मी घराला लॉक करून येते, <laughs> तुम्ही चला तोपर्यंत. सो चला आता जाऊयात, ब्लॉग पूर्ण पहा आणि ब्लॉग नक्की पूर्ण पहा, कारण की काय होतं की म्हणजे सगळेजण कमेंट करतात मग की हे नाही दाखवलं ते नाही दाखवलं, पण बऱ्यापैकी मी ज्या काही गोष्टी छोट्या मोठ्या त्याच दाखवणार आहे, जास्त काही ट्रेस घेणार नाही. सो चला आता जाऊयात.
सगळ्यात स्टार्टिंगला ना मी माझी साडी घ्यायला आले, कारण की म्हटलं आधी साडी घेऊयात आणि मग बाकीच्या ज्या गोष्टी तर त्या घेऊयात, कारण की मग मॅचिंग बँगल्स ह्या सगळ्या गोष्टी, मग आधी साडी घेतली ना की मग सगळ्या काही मॅचिंग गोष्टी त्यानंतर घेता येतात. सो त्यासाठी ना आधी साडी घ्यायला आले. साडी मला हिरव्या कलरची पाहिजे, म्हणजे अशी प्रॉपर हिरव्या कलरची नको होती, थोडीशी हिरव्या शेंडमध्ये जाणारी अशी पाहिजे होती. आणि मग त्यांना सांगितलं की हिरव्या कलरची साडी दाखव, तर एवढ्या त्यांनी साड्यांचा ढीग लावला होता माझ्यासमोर हिरव्या. पण मला ना हिरव्या साड्या सोडून दुसऱ्या साड्यांवरती मन जात होतं, पण कितीही मन गेलं तरी हिरवी साडी घ्यायची होती आणि दुसऱ्या न घेता एक पिंक कलरची साडी होती, ब्रॉड काठ होती तिला, ती मला खूप जास्त आवडली, पण मग ती नको म्हटलं. आता ही जी हातात तुम्ही साडी पाहताय ना, सो ही साडी मला खूप जास्त आवडली. म्हटलं कशी पूर्ण अशी ग्रीन पण नाही आहे आणि थोडंसं असा मोरपंखी कलरमध्ये पण जरा हिरव्या टाईपमध्ये वाटते, म्हणजे फोटोज वगैरे त्यावरती काढले ना की छान पण वाटेल. सो मग मी ती सिलेक्ट केली. तरीही ती साईडला ठेवून मी बाकीच्या भरपूर अशा साड्या पाहत होती. ही मेहंदी कलरची साडी होती, ही पण खूप जास्त भारी वाटत होती. त्या आरशामध्ये मग मी बघितली मला कशी दिसते. कितीही साड्या घेतल्या ना बायकांना तरीही त्या कमीच असतात आणि एवढ्या साड्यांचा ढिगारा पाहून ना तर मन याच्यावर जात होतं, त्याच्यावर जात होतं, असं ही घेऊ का ती घेऊ असं होत होतं. सो फायनली साडी सिलेक्ट केली आणि आता साडीचा ब्लाऊज वगैरे त्या पण सगळ्या गोष्टी लवकर स्टिच करून घ्याव्या लागतील, कारण ती आता संक्रांती पण एकदमच जवळ आली आहे. सो त्यासाठी त्यानंतर ना माझी जराशी शॉपिंग झाली, बाकीच्या काही बँगल्स वगैरे ह्या त्या गोष्टी घेतल्या. तिथे मी काही म्हणजे असं कॅप्चर केल्या नाही त्या गोष्टी, कारण की कसं एकतर तुम्हाला माहीतच आहे आता 8वा महिना चालू आहे, त्याचबरोबर एवढी गर्दी असते ना, म्हणजे आता संक्रांतीमुळं शॉपमध्ये खूप साऱ्या गर्दी आहे, इकडं तिकडं सगळं. तुम्हाला जर माहीत असेल ना ते कापड बाजारामध्ये, आणि त्यामुळं ना मग मी ते काही मोबाईल बाहेरच काढला नाही. जेवढं म्हणजे साडी वगैरे घेताना ते थोडंसं शूट केलं. त्यानंतर ना आम्ही आलो इथे शौर्याची शॉपिंग करायला. आता याला ना म्हणजे घरी यूज करण्यासाठी असे डेली यूजसाठी पण टी शर्ट घ्यायचे होते, प्लस जे शूटसाठी आहे ना सो ते पण घ्यायचे होते. आता याचं असं आहे जे की ग्रे कलर, त्याचबरोबर असे ग्रे कलर आणि ब्लॅक कलर हे दोन कलर ना आम्ही त्याला पहिल्यापासून घेत आलो, म्हणजे असे टाकले की घ्यावेसेच वाटतात. मग ह्यावेळेस म्हटलं थोडंसं वेगळं घेऊया, पण तरीसुद्धा ना ग्रे कलरचा टी शर्ट त्याला असं घेतला.
तर जसं की मी तुम्हाला म्हटलंच होते की पोस्टर येतील, तर फायनली डायरेक्टली शॉपिंग वगैरे झाली, घरी येऊन ब्लॉग कंटिन्यू करते. आणि पोस्टर पण मी नगरमध्ये होते तेव्हाच, म्हणजे मी साडी घेत होते तेव्हाच कॉल आला होता की पोस्टर आलेत. मग मैत्रिणीला सांगितलं घ्यायला आणि खूप जास्त उशीर झाला घरी यायला, तरी पण मी ते पोस्टर लावलेत, कारण की मला असं झालं होतं की मी ते कधी लावेल भिंतीला. सो ते खूप जास्त आलेत, म्हणजे मला वाटलं होतं त्याची साईज छोटी असेल, त्यामुळं मग मी जास्त ऑर्डर केले होते. सो ते पूर्ण 11 पोस्टर होते. आता काही काय केले मी, काही इथे लावले बेडरूममध्ये आणि काही किचनमध्ये लावले, कारण ज़्यादातर वेळ माझा किचनमध्ये पण जातो. मग किचनमध्ये पण असं स्वयंपाक वगैरे करताना ते बघायलाही छान वाटतात. सो मी ते तुम्हाला दाखवते आता, डायरेक्टली लावलेत. आणि एवढी दमले ना शॉपिंग करून, तरीसुद्धा मी ते पोस्टर सगळे <laughs> लावत बसले. सो शॉपिंग काय केली ना हे तर तुम्हाला 1-2 दिवसात कळणार आहे, कारण की आता जास्त टाईम नाही आपल्याला शूटसाठी. 1-2 दिवसात तुम्हाला ते पण कळेल. सगळ्या काही गोष्टी वेअर केल्यावरती, किंवा मी त्यावेळेस पण तुम्हाला सांगेन की मी काय काय घेतलं होतं. सो शॉपिंग वगैरे काय दाखवत नाही. त्याचबरोबर तुम्हाला मी आता पोस्टर दाखवते की पोस्टर कसे आहेत. तर चला आधी दाखवते.
तर हे बघा, पोस्टर मी असे लावलेत. पूर्ण 11 पोस्टर होते, त्यामुळे ते वरती 2, त्यानंतर ना त्याच्या खाली असे 3 लावले आणि त्यानंतर ना परत त्याच्या खाली असे 2, म्हणजे थोडंसं डिझाईनमध्ये लावले, म्हणजे थोडंसं छान वाटेल. तरी हे नव्हते घरी, हे म्हटले की हे पोस्टर नसतं लावलं नाही, याच्यामध्ये हे आपण ते घड्याळ लावलं असतं, पण आता मी ते लावले त्यामुळे आता ते नाही काढायचे पूर्ण. तर इथं मी असे लावलेत. त्याचबरोबर मी तुम्हाला किचनमध्ये पण दाखवते की कसे लावले.
तर किचनमध्ये काय केलं, इकडं दरवाजा आहे जे की तुम्हाला माहिती आहे, इकडं गॅलरी आहे, मग इथे मी लावलेत. इथे हे 2 पोस्टर लावलेत, हे पण इतके क्यूट आहेत ना, असं बघितलं की एवढं भारी वाटतं ना त्यांना. आणि जेव्हापासून असे पोस्टर लावलेत ना, घरात पण असं मस्त वाटायला लागले, त्यांच्याकडे बघून पण मन असं एकदम भारी वाटतं. तर हे किचनच्या इकडे दरवाजामध्ये इकडे 2 लावले. ठीक आहे, असे लावलेत पोस्टर. तुम्हाला कसे वाटले? म्हणजे हे असे मागं जरा तर छान पण वाटतंय इकडे, आणि ते बघितलं आणि त्याच्याकडे ते असं क्यूट वाटतंय ना. सो ठीक आहे, ह्या ब्लॉगचं इथं सेंड करते. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या आणि खूप खूप सारे आशीर्वाद द्या. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करा आणि इथून पुढचे सुद्धा ब्लॉग नक्की पहा. इथून पुढचे पण ब्लॉग खूप सारे स्पेशल असतील. सो ठीक आहे, या ब्लॉगचं पण इथंच एंड करते. Bye bye.